नाव शबाना महबूब पठाण.
हां.
मी रेशन कार्डासाठी म्हणजे मी रेशन कार्ड आमचं आहे सर्जापूरचं, पण आम्हाला ती गमावल्यामुळं आम्ही नवीन काढलं रेशन कार्ड.
हां.
त्याच्यामुळं आम्हाला ते म्हणले की आम्ही रेशन कार्ड काढून देतो तुम्हाला, दहा दिवसात देतो म्हणून सांगितलं होतं. दहा महिने झालं त्यांनी अजून आम्हाला रेशन कार्ड आमच्या हातात दिलं नाही. आता दिलं तर नुसतं बोगस करून दिलं, त्याच्यावर नंबर पण पाडून दिला नाही, काय पण करून दिलेलं नाही.
हं.
आणि पैसे घेऊन त्यांनी आमच्याकडनं एवढं हे केलेलं आहे.
किती पैसे घेतले?
पाच हजार रुपये घेतले.
त्यानं पाच हजार रुपये मागणी टाकली होती.
हां.
त्यांनी पाच हजार मागणी टाकली होती, म्हणला पाच हजार रुपये द्या तुम्हाला मी पंधरा ते वीस दिवसात रेशन कार्ड देतो.
हां.
त्यांनी रेशन कार्ड काय दहा महिने झाले दिले नाही.
तो रेशन कार्ड द्यायला काढण्यासाठी काय काय कागद दिले?
त्यांनी आम्हाला फक्त चार आधार कार्ड मागितले, बाकी
अजून
बाकी काही नाही,
काय बाकी काही मागितले नाही.
काहीच मागितलं नाही तुम्हाला?
नाही मागितले.
काहीच नाही.
हं.
पी आहे त्याचा, पी आहे कुणाचा, पी आहे निंबळकरचा आहे कुणाचा आहे,
हं.
ते असं सांगितलं.
त्या पवार कुठलं ते ह्याचं बी आहे म्हणते ते वरचं, ते काय नाव डॉक्टरचं पोराचं, डॉक्टरचं नाव तर सगळ्याची नावं सांगते पण ते पी ए म्हणून सगळं हाय म्हणतो.
हं. हां.
पी ए कुणा कुणाचा पी आहे, आमच्यावर नंबर टाकून दिला नाही, आम्हाला धान्य मिळावं असं आमचं नंबर टाकून देण्यासाठी आम्ही पैसे दोन हजार रुपये त्याला दिलेलो होतो.
आणि तुम्हाला काय केलं? हां.
तुमचं काय नाव आहे?
आणि त्या शिवाजी पवार
हां.
बरं, तुम्ही कुठलं?
आम्ही मायलेकराचं दोघाचेच आहे, इथलं कोपर वैरागचं आम्ही हो.
तुम्ही कुठलं?
हं.
तुम तुम्हाला काय म्हणून रेशन कार्ड दिलं नवीन बदलून?
ते काय म्हणला मी कार्डावर नंबर टाकून दिला वन नाईन म्हणला तिथे दिसतं का बघा जा.
त्यांना दोन हजार रुपये घेतले फक्त नंबर टाकण्यासाठी.
आणि मला म्हणतंय इथं तिथं बोलू नका, माझं काय सांगू नका, म्हणजे ही काय झाकून आणायला सांदे बळानं जाऊन का आमच्याकडून पैसे घेऊन खातो काय म्हणून.
तुम्हाला रेशन कार्ड त्यांनी दिलं का नाही ते?
कार्ड दिलंय माझ्यावर निसं हे सगळं आहे, मला ऑनलाईन पाहिजे होता रेशन दुकानचा माल पाहिजे,
हां, मग आता तुम्हाला कार्ड दिलं इथे ह्याने काय म्हणले ऑनलाईन झालेलं नाही म्हणले.
हे काय नाही ऑनलाईन झालं नाही भया म्हणला आपला.
किती दिवस झाले तुम्हाला करून दे?
हे काय म्हणून सांगितलं.
ते सांग दोघीचा संघ दिलेलं होतं आम्ही.
दहा दहा महिने झाले हो तुम्हाला?
हा दिवाळी दिलेला आहे, दिवाळी झाल्या झाल्या दिलेला आहे. आता सहा महिने होऊन गेले, सहा महिन्याच्या वर झाला, आता दहा महिन्याचं चालू आहे.
हं. हां.
मग ह्यांना काय पैसे खाऊन आमचं घरातच हिंडतोय, बायकोच्या मागं हिंडतोय, कुठं बी आम्ही हात मोडला पाय मोडला काय मोडला, मला ही झालं ते झालं, मला दुखणं आहे, मग ह्याच्या दुखण्याला काय करायचं आम्हाला?
हं.
हा का आम्ही ह्याच्या दुखण्यासाठी पैसे देऊ ना आमचं काम ठेवून ते त्याच्या दुखणं भागवतो का मग?
आता या रेशन दुकानदाराने सांगितलं की तुम्हाला ह्याच्यावर रेशन मिळत नाही.
हा
मिळत नाही.
मिळत नाही
हं.
त्यानं सांगितलं की
जोपर्यंत ऑनलाईन नंबर देत नाही तिथं तर तुम्हाला हे माल देत नाही ते आम्हाला.
त्यानं सांगितलं की मी ऑनलाईन करून देतो म्हणून तुमच्याकडनं पैसे घेतले.
हा आमच्याकडून पैसे घेतले होते त्यांना, आम्ही सगळं तुमचं काम क्लिअर फट करून देतो म्हणला.
हं.
मला तर म्हणला तर महिन्यात करून देतो तुझं तर ताई म्हणला.
हां.
महिना बी गेला आता किती झालं, सहा महिने होऊन दहा महिने दहावा महिना लागला.
हं.
मग काय करायचं? मग असं करायला लागलं लोकांना, गरीबाला तर काय खायचं म्हणलं आम्ही रोज कामाला जातो की, हा लोकांच्या बांधाला जाऊन कष्ट करायचं आणि ह्याला पैसे द्यायचं म्हणजे काही काय सोपं पिपं आहे का ह्याला?
रोज एका बांधाला जाऊन खातो आम्ही, रोज लोकांकडनं काढून आणून पैसे दिले त्याला आम्ही.
आम्ही पोलीस स्टेशन त्याला खिचीन मारीन त्याला. मी त्या दिवशीच मारित होते, हुकला त्या दिवशी.
मग पुढे तक्रार केली का ह्याच्याविषयी मग आता?
तक्रार केलीच नाही, जायचं होतं
आजच जस्ट आम्हाला रेशन
ते आम्ही आम्ही
गेलं का आपण ह्याचं
कार्ड दिलं, आम्ही
चौकशी करा
कामच झालं तर कसं तक्रार
चेकिंग करायला आला.
म्हणलं ना अगोदर रेशन.
करायची ना मग.
आजच कळालं का तुम्हाला?
हा, आजच कर,
हा, आज चेकिंग करायला आला तर त्यांनी
त्यांनी काय
कार्ड
म्हणलं फेक म्हणून आम्ही
सांगितलं
तुम्हाला देऊन किती दिवस झाले?
सांगितलं.
कालच रात्री दिलं त्यांना.
त्यांनी काय सांगितलं
तुम्ही आज सकाळी रेशनला आला का लगेच?
हा,
हा, मग हे बाबा बाह्या का म्हणला आमचा पवाराचा, मला येत आहे ग दुकानात, तुम्ही आल्यावर मी बघतो म्हणला, टाकलं का नाही ते कळतंय मला बी म्हणला.
ते काय म्हणले की तुम्ही रेशन दुकानला ह्यांचं नाव सांगितलं, ह्यांचं नाव सांगितल्यामुळं आम्ही इथं आला चौकशीसाठी. मग ह्यांनी चौकशी केली तर हे म्हणले तुमचं कार्ड बोगस आहे.
मग त्यानं बघितलं टाकून तर नाही म्हणला ह्यात आलं.
हा, मग तुम्ही हे जे ही कुठनं कार्ड काढलं, मग त्याच्यामुळे हे एवढं
माझं नाव सांग नको म्हणतोय, म्हणजे काय सांग नको.
कोण म्हण?
हा,
कार्ड बोगस आहे तुम्हाला कसं कळालं?
ह्यांनी आता सांगितलं.
या आम्ही रेशन दुकानात चौकशी करायला आलतो ना, म्हणजे त्यांनी नाव सांगितलं होतं की सोमनाथ पवारांकडे जाऊन तुमचं रेशन कार्डाचं हे करा म्हणून. मग त्याच्यामुळं आम्ही त्याचं ते त्यांनी ते सांगितलं ना.
हे जे आहे का हे आकडा, हे रॉंग आहे, फेक बोगस आहे.
हां
आणि दुसरं म्हणजे इथं जे उत्पादन ते असतं ती काय लिहिलेलं नाही.
हां
इथं तारीख असते तिने सही करून पाठवलं. ही सही बा कोणाची काय आहे, हे तारीख बी नाही, इथं काय नाही.
हां.
काय केलं? काहीच केलं नाही ह्याच्यावर, काहीच केलं नाही त्यानं, काहीच केलं नाही.
आणि हे बारा अंकीचे नंबर असते ते इथं असते, त्यांनी इथं टाकून दिलेलं आहे.
हा,
आणि ह्याला दोन हजार रुपये घेतले त्यांनी आणि ह्याला
आणि
असं असतं, असं करते ते का?
पाच हजार रुपये घेतले.
असंच कामं करते ते का?
आणि नंबर पण चुकीचा आहे का?
नंबर बी चुकीचा आहे.
नंबर चुकीचं, सगळं चुकीचं. मी तिकडला नंबर नको म्हणून मला घेतला रेशनचं खायची म्हणलं होतं नंबर, फक्त घेतला रेशनचा नंबर द्या मला मला तेवढ्यासाठी आपण पैसे त्याला ते दिलेला आहे, त्यानं काही काम केलं नाही.
हां.
आणि मी म्हणला की लय कामं चांगली करतो, काय कामं करतोय चांगली? पेतोय ना सांदी बळाने पळ पळतोय.
त्यांना असं बी सांगितलं की मी अजून पर्यंत कामात केली.
हा, किती बार घरी, दोनदा तीनदा घरी तर गेलता, ही गेला मी गेले,
तुमच्यासारखं अजून किती जणांचं काम केलं काय माहित आहे का?
ते काय आपलं माहिती ना, आपल्या पुरतं होता. आम्हाला दोघांना तर असं टोप्या त्यानं दिवाळीपासून घातलेलं.
आणि माझी बहीण बी करणार होती, पण माझी बहीण काय म्हणली, तुमचं उद्या मी झाल्यावर मी करते.
बरं, चल.